chitra wagh परिवहन मंत्री pratap sarnaik यांची भेट घेणार आहेत. महिला सुरक्षा संदर्भात आता chitra wagh परिवहन मंत्री pratap sarnaik यांची भेट घेणार आहेत. यावेळी chitra wagh या मंत्री सरनाईक यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. ज्या प्रकारच्या घटना या पुण्यामध्ये घडलेल्या आहेत त्या संदर्भात आता chitra wagh परिवहन मंत्री pratap sarnaik यांची सुद्धा भेट घेणार आहेत. महिला सुरक्षेसंदर्भात यावेळी चर्चा केली जाणार आहे. pratap sarnaik यांच्यासोबत ही चर्चा केली जाणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडलेत. सुशांत, chitra wagh परिवहन मंत्री pratap sarnaik यांची भेट घेणार आहेत, काय अपडेट्स?
करण, आपण जर बघितलं असेल तर पुण्यामध्ये जी घटना घडली त्यानंतर खऱ्या अर्थाने त्याचा निषेध जो आहे तो व्यक्त केला जातोय. पुण्यामध्ये आंदोलन देखील सुरू आहे. पुण्याच्या काही भागात आंदोलन करण्यात येणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता chitra wagh ज्या आहेत परिवहन मंत्री pratap sarnaik यांची थोड्याच वेळात मंत्रालयातील त्यांचं दालन आहे त्या दालनात भेटणार आहे. महिलांच्या सुरक्षेबाबतचा प्रश्न जो निर्माण झालेला आहे त्या संदर्भात खऱ्या अर्थाने चर्चा होणार आहे. आपण जर बघितलं असेल तर आपण देखील रियालिटी चेक केला होता. अनेक डेपोमध्ये खऱ्या अर्थाने असे जुन्या गाड्या ज्या आहेत त्या उभ्या असतात आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने जर पाहिलं असेल तर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न जो आहे तो निर्माण होतो. अशीच घटना आता पुण्यात घडल्यानंतर आता कुठेतरी सरकार देखील जागा झालेलं आहे. काल परिवहन मंत्र्यांनी देखील आदेश दिले होते. मात्र आता chitra wagh देखील परिवहन मंत्र्यांची भेट घेऊन महिलांचे जे प्रश्न आहेत, एसटीमध्ये देखील महिलांना अनेक प्रसंगांचा सामना करावा लागतो, त्या संदर्भात देखील माहिती देणार आहेत.
अगदी सुशांत, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल. महिला सुरक्षा संदर्भात यावेळी चर्चा केली जाणार आहे. भाजप नेत्या chitra wagh pratap sarnaik यांची भेट घेणार आहेत. यावेळी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती परिवहन सुरक्षा आणि महिला सुरक्षेवरती सुद्धा चर्चा होणार आहे.